महायुतीचे उमेदवार म्हणून आज खरं तर शिवाजीदादा आढळराव पाटील जे माजी खासदार आहेत, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसत प्रवेश झालेला आहे. त्यांच्या नावाची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलेली आहे. आपल्या समोर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेब आज महायुतीचे उमेदवार म्हणून माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या नावाची घोषणा करत आले. कसं पाहता आपण, विजय कितपत निश्चित वाटतोय?
तुम्हाला सांगतो, फार आनंद झाला. आणि महायुती राज्यामध्ये सरकार आहे. अनेक दादांनी तुम्हाला सांगितलं, आता मी आपण स्वतः ऐकलेलं आहे की जुन्नर तालुक्याला 701 कोटीचा निधी दिला, आता या म्हणजे आंबेगावला दिलेला आहे हजारो कोटीचा निधी. आणि शिवाजीदादांनी 3 वर्ष 3 वेळा संसदेत काम केलेलं आहे. एक शेतकरी माणूस, समाजात तळागाळात काम करणारा माणूस आहे, संस्थेचा अनुभव आहे आणि त्यामुळे मला यत्किंचित वाटत नाही. शिवाय तर मतदारसंघाची हे पाहिलं आपण, रचना पाहिली तर फक्त अशोक बापू पवार आहेत, ते आमचे सहकारी जिल्हा बँकेत आहेत, आमदार होते, ठीक आहे.
ठेव ना केसमध्ये.
ते सोडलं तर सर्व मतदारसंघ आणि खाली जनतेचा पण मी आवाज घेतला, सगळ्या थरातून जर पाहिलं तर शिवाजीदादा आढळराव पाटील आणि महायुतीच्या उमेदवाराला मोठी पसंती आहे. नरेंद्र मोदी साहेबांचं काम आहे. शेवटी इथं पंतप्रधान निवडून द्यायचं आहे. आता खालच्या लोकसभेचे उमेदवार बाजूला ठेवा, एक तुम्ही प्रामाणिकपणा स्वतःला जर विचारलं की या देशाचा पंतप्रधान की देश कोणाच्या सुरक्षित हातात राहू शकतो, तर डोळे झाकून भाजप म्हणून नव्हे, नरेंद्र मोदी साहेबांच्याच हाती देश सुरक्षित राहू शकतो. आणि खऱ्या अर्थाने त्यासाठी आपल्याला शिवाजीदादा आढळराव पाटील आणि त्याचं काम जे आहे, मी पण अनेक वर्ष माझा संबंध जरी मी राष्ट्रवादी पक्षाचा आहे तरी मी आयदांबरोबर आहे, 20 वर्ष काम करतो, परंतु खऱ्या अर्थानं लोकांची जी खरी आहे, तळागाळातल्या माणसांची जी आहे खरी नाडी त्यांनी ओळखलेली आहे. काम करणारा माणूस अत्यंत जमिनीवरचा माणूस आहे.
काळे साहेब, खासदार अमोल कोल्हे आपले जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र आहे. ह्याच अमोल कोल्हेंना विजय करण्यासाठी जुन्नरमधील एक त्रिकूट जे बोललं गेलं त्यामध्ये अतुल बेनके, तुम्ही आणि सत्यशील दादा शेरकर यांच्याकडे पाहिलं गेलं होतं.
बरोबर आहे.
आज अतुल बेनके आणि तुम्ही शिवाजीदादा आढळराव पाटील महायुतीचे उमेदवार म्हणून काम करणार आहे आणि आपले स्थानिक भूमिपुत्र अमोल कोल्हे यांच्या पराभवासाठी तुम्ही सज्ज झालेला आहात का?
असं आहे, ते माझे मित्र होते, आहेत आणि भविष्यात राहतील. तो भाग नाही, ते राजकीय आहे, ते काय माझे शत्रू नाहीत. आणि मीच तिथे आदरणीय शरद पवार साहेब होते तेव्हा सांगितलं होतं 50,000चं लीड जुन्नर तालुका देईल, दिलं. परंतु खऱ्या अर्थानं सांगतो, मला अगदी दुःख होतंय, परंतु भ्रमनिरास झालेला आहे, मला काय बोलायचं नाही. म्हणजे जे दिलं, जसं दादा बोलले ते मला बोलायचं नाही. माझे मित्र आहेत, ज्येष्ठ ते खासदार, मी काय मार्केट पुणे जिल्हा बँकेचा संचालक, मी काय बोलायचं नाही. माझे मित्र आहेत, आहेत राहतील, मला काय टीका करायची नाही, परंतु मग त्यांच्या विरुद्ध वगैरे नाही, हे राजकीय आहे ना.
काय काय आपल्या गाडीत की मी जाऊ त्यांच्यासोबत.
आणि शेवटी मी दादांबरोबर काम करतो. आपल्याला देशात मोदींना हे करा पंतप्रधान पाहायचंय.
येतो मी, चल. अरे तिथंच लावलेलं आहे छोटूच्या तिथे.
तुम्ही सुद्धा तुमच्या अंतःकरणात जर विचारलं, तुम्ही म्हणाल की खरंच पंतप्रधान म्हणून सगळं बोलायचं, टीका नाही करायची, आपली लायकी नाही. कोण पंतप्रधान होऊ शकतो हा जर विचार केला तर आज मोदी साहेबांशिवाय देशाला पर्याय नाही आणि म्हणून त्यांच्या विरुद्ध दंडठोक वगैरे तो भाग नाही.
मी आलो रे 2 मिनिटात आलो. कौस्तुभ पण आहे सोबत. कुठं
तर राजकीय भूमिका ही वेगळी आहे, वैयक्तिक वेगळी आहे.
कुठं कुठं
2019 तुम्ही 50,000चा मताधिक्य चंग बांधला होता.
आलो.
हो, इथे मी जाहीर बोललो
आजच्या या सभेमध्ये दादांनी आंबेगावकरांना 1 लाखाचं लीड द्यायला सांगितलंय. जुन्नर तालुक्यातून या वेळेला शिवाजी आढळराव पाटलांना किती मताधिक्याचा लीड तुम्ही देऊ शकाल?
नाही, मी आता नाही सांगणार. आता मला जर आता जाहीर केले दादांनी, मला आता अतुल शेठ गेले, मला बाकीचे माझ्या सहकाऱ्यांशी बोलू द्या, पण लीड देणार हे निश्चित, लीड देणार हे निश्चित.
त्याबद्दल काय खात्री पण आता नाही सांगत मी, त्यावेळी जरा अभ्यास केला तर बघू.
आपण पाहतोय, आपल्यासमोर होते कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे सभापती आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक संजय राव काळे. खरं तर मागच्या निवडणुकीमध्ये खासदार अमोल कोल्हे यांना निवडून देऊन आमचा खऱ्या अर्थाने भ्रमनिरास झालेला आहे, अशा भावना त्यांनी या ठिकाणी तिखट त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे. खासदार अमोल कोल्हे जुन्नर तालुक्याचे जरी त्या ठिकाणी भूमिपुत्र असले, माझे मित्र जरी असले तरी राजकारण हे वेगळं आहे. देशाची ही निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार शिवाजी आढळराव पाटील यांना मी विजयी करू, असा आशावाद संजय शिवाजीराव काळे यांना ठिकाणी व्यक्त केला आहे. धन्यवाद की आपण आपल्याशी बोललात.